नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमचा झाला होता फिरायला जायचा प्लॅन आणि रोजच्या वातावरणातून वेळ काढून स्वतःसाठी थोडंसं फिरलं पण पाहिजे आणि तेच आम्ही आज मस्त रेडी होऊन चाललो फिरायला. आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं की लहान मुलांना मज्जा येऊन जाते आणि तसंच काही माझ्या माऊच्या बाबतीत झालं. जाता जाता आम्ही पार्लरमध्ये गेलो, आयब्रो करून आम्ही निघालो स्वामी समर्थांच्या मठात जायला आणि आम्ही रिक्षात बसून मस्त असं गेलो आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघून तर माझे डोळेच फिरले आणि आम्ही मस्त पोहोचलो मंदिरात. मंदिरातलं वातावरण खरंच खूप छान होतं, खूप छान परिसर होता आणि मस्त मन असं रमून गेलं होतं. आणि माऊ बघा कशी मस्ती करतीये. दर्शन झाल्यावर आम्ही थोड्या वेळ मस्त मंदिरात बसलो, छान थोडा वेळ वेळ घालवला आणि मग निघालो आम्ही घरी जायला. घरी आलो, मस्त फ्रेश झालो आणि माऊचं चालू होतं खायचं काम आणि मस्त असा मग मी गरमागरम चहा ठेवला. चहा घेतल्याशिवाय फ्रेश काय वाटणार नाही, त्यामुळे मग मस्त गरमागरम चहा पिला. आणि कुठेतरी बाहेर फिरून आल्यावर छान एनर्जी येते आणि मनाला पण असं छान फ्रेश वाटतं. आणि मामाच्या मुलीने घेतली होती रिक्षा, तिने आणली होती ओवाळायला आणि मग आम्ही पूजा केली. त्यानंतर वहिनीने मस्त तांदळाचे पिठाचे धिंडरे केले, धिंडरे मस्त गरमागरम खाल्ले. आणि आज काय घरातलं खायची इच्छा नव्हती, मग भाऊला म्हटलं चायनीज आण आणि त्याने मस्त नूडल्स आणि मंचुरियन आणले होते. आणि असा होता आजचा छोटासा मिनी व्लॉग. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.